यवतमाळ जिल्ह्यातल्या Ner येथील शांतिनिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता आठवीत शिकत असलेली अनुष्का बदुकले हिला तंत्रज्ञानाची अतिशय आवड असल्यामुळे तिने अनेक स्पर्धांमध्ये भाग घेऊन आजपर्यंत दोनशेच्या वर सन्मानपत्रे, प्रमाणपत्रे व बक्षिसे मिळविल्यामुळे तिचे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. यासोबतच World Book of Record, Guinness World Book of Record, Indian Book Record व Doctor A P J Abdul Kalam International फेडरेशनतर्फे झालेल्या पेलोड क्यूबच्या चॅलेंजिंग म्हणजे जगातील सर्वात छोटे सॅटेलाईट बनविण्यातही अनुष्काचा सहभाग होता. काइड फाउंडेशनकडून महाराष्ट्रमार्फत तिला बालकवी म्हणून पुरस्कार देण्यात आला. ए पी जे अब्दुल कलाम राज्यस्तरीय क्विझमध्ये तिसरा क्रमांक मिळविल्यामुळे अनुष्काला बालवैज्ञानिक अग्निपंख फेडरेशन महाराष्ट्र राज्यामार्फत राज्यस्तरीय विद्यार्थी पुरस्कार मिळाल्याबद्दल गुणवंत विकास मंचाद्वारे घेण्यात आलेल्या बालकवी संमेलनाचे संचलन ती कुठलेही ॲप अगदी सहज तयार करीत असल्यामुळे तिच्या या गुणांचे कोड कौतुक करण्यासाठी Ner येथील समाजभूषण पुरस्कार प्राप्त बापूराव रंगारी, Ner नगर परिषदेचे माजी नगरसेवक बासित खान, सामाजिक कार्यकर्ते आनंद शिरसाट, दिलीप भावते, ॲडव्होकेट रमेश जुनघरे, ॲडव्होकेट रश्मी पेटकर, प्रमोदिनी मुंदाने, सारिका इंगळे, पॉवर ऑफ मीडियाचे Ner तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई, पल्हाळ दुधे व अन्य मान्यवरांनी अनुष्काला पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करून तिला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. नवनाथ दरोईसह संतोष परदेसी, विदर्भ न्यूज, Ner.
नमस्कार, मी कुमारी अनुष्का शीतल संतोष बदुकले, वर्ग आठवा, शांतिनिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, Ner. Me India book of record केलेला आहे वयाच्या तेराव्या वर्षी दोनशे सर्टिफिकेट मिळवण्याचा. आणि एक्झॅक्टली मी मला एक माझा इंडिव्हिज्युअल रेकॉर्ड करायचा होता, म्हणजे स्वतःचा रेकॉर्ड करायचा होता आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. आणि मग मी वेबसाईटवर सर्च केलं की किती सर्टिफिकेटचा रेकॉर्ड झालेला आहे, तर एकशे पन्नास दिसलं. नंतर मी विविध स्पर्धांमध्ये, क्विजेसमध्ये, ऑनलाईन, ऑफलाईन, कोरोनाच्या काळामध्ये पार्टिसिपेट करून दोनशे सर्टिफिकेट मिळवले आणि त्याचा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड केला. आणि हा माझा सहावा रेकॉर्ड आहे. यापूर्वी मी Doctor A P J Abdul Kalam foundation यांच्या मिशनमार्फत पाच रेकॉर्ड केलेले होते. Guinness Book of Record, World Book of Record London, Assist World Book Book of Record, Asia Book of Record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड. हा माझा सहावा रेकॉर्ड आहे. मला लहानपणापासूनच तंत्रज्ञानाची आणि विज्ञानाची खूप आवड होती आणि या क्षेत्रामध्ये मला रॉकेट सायंटिस्ट बनायचे आहे. आणि आता आम्ही रॉकेट लॉन्चिंगसुद्धा करणार आहे, त्यामध्ये सुद्धा माझे चार रेकॉर्ड होणार आहेत आणि हे मिळून माझे पुढच्या वर्षी दहा रेकॉर्ड्स होणार आहेत. आणि शेवटी मला सर्व विद्यार्थ्यांसाठी एक चारोळी म्हणायची आहे.
यूं यूं बैठ के क्यों आसमां देखता है, यूं बैठ के क्यों आसमां देखता है, पंखों को खोल जमाना सिर्फ उड़ान देखता है, यूं पंखों को खोल जमाना सिर्फ उड़ान देखता है. Thank you so much.